आहे. इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे कीर्ती विशाल भोंडवे, प्रथम क्रमांक. सार्थक शिवाजी चांदगुडे द्वितीय क्रमांक, केंद्र स्तरातून Manthan state level general knowledge दोन हजार तेवीस चोवीस केंद्र स्तरातून द्वितीय क्रमांक आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या, त्यांचं कौतुक करायचंय. श्रीवर्धन शरद बारवकर प्रथम क्रमांक, इयत्ता पाचवी, केंद्र स्तरातून श्रीवर्धनचाही Manthan state level general knowledge दोन हजार तेवीस चोवीस या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. आदित्य सुधीर तेली द्वितीय क्रमांक, इयत्ता पाचवी, केंद्र स्तरातून मंथन स्टेट लेवल सामान्य ज्ञान दोन हजार तेवीस चोवीस.
Now, our school students have participated in Doctor Homi Bhabha Bal Vigyan competition last year, where our two students has qualified the exam, and the names are Advait Sandeep Dhole. Please come up on the stage.
Doctor Homi Bhabha बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षा दोन हजार चोवीस तेवीस चोवीस मध्ये झाली होती. या परीक्षेमध्ये आपल्या स्कूलचा अद्वैत संदीप ढोले इयत्ता सहावी हा पास झालेला आहे. याच परीक्षेमध्ये प्रतीक्षा संदीप भोंडवे इयत्ता सहावी ही देखील पास झालेली आहे. यांनाही प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
Everyone, please give them a big hand.
यानंतर ऑलिम्पियाड परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये आपला इयत्ता चौथी इयत्ता चौथीचा विद्यार्थी शौर्य नितीन भोंडवे यांनी सामाजिक शास्त्र या विषयामध्ये त्याला गोल्ड मेडल मिळालेला आहे. तसेच आंतरराष्ट्रीय ब्रॉन्झ मेडल मिळालेला आहे सामाजिक शास्त्र या विषयामध्ये आणि एक हजार रुपयाचं गिफ्ट वाउचर मिळालेलं आहे. तर मी सरांना विनंती करते त्यालाही सन्मानित करावं. तसेच बुद्धिबळ स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल आणि पाच हजार रुपयाचं बक्षीस शौर्यला मिळालेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी त्याचं स्वागत कराय कौतुक करायचंय. आपला शाळेचा विद्यार्थिनी विद्यार्थी शौर्य नितीन भोंडवे इयत्ता चौथी. अभिनंदन शौर्य. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस श्री बाबा बाबालाल साहेबराव काकडे देशमुख विद्यालय निंबूत यांच्या वतीने आयोजित केलेल्या तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये आपल्या शाळेचा विद्यार्थी कुमार प्रसाद उमेश खेडकर याने इयत्ता पाचवी ते सातवीच्या गटातून प्रथम क्रमांक मिळालेला आहे. प्रसादचं स्पीच तर तुम्ही मगाशी ऐकलेलंच आहे, तर प्रसादला व वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तसेच न- यामध्ये त्याला सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि रोख रक्कम एक हजार रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्यात प्रसादसाठी. आणि नॅशनल कॉलर स्कॉलर सर्च राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा यामध्ये सहभागी झाल्याबद्दल देखील प्रसादला गौरव चिन्ह आणि प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे.
Now, our recent achievement in